नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावाकडील चुलीवरचा बोळक्यातला मस्त असा चहा. तर गावाकडे गेल्यावर उद्योग खूप असतात, म्हणून आम्ही आज एक मडकं घेऊन त्यामध्ये दोन कप पाणी घालून विलायची, अद्रक, तुळशीची काही पानं, गवती चहा आणि गावठी गुलाबाचे पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. तर नवीन नवीन उद्योग म्हणून आम्ही असं काहीतरी उद्योग करत असतो. तुम्हाला जे नाव द्यायचं तुम्ही ह्या चहाला नाव देऊ शकता. त्यानंतर हे सगळं उत उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. छान उकळी फुटून द्यायची. साखर आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची आहे की जेणेकरून आपला चहा घट्टच राहतो, पातळ होत नाही. तर अशा प्रकारे मस्त उकळी येऊन द्यायची. चहाला बनवायला जास्त वेळ जातो, पण चवीला अप्रतिम अशी चव तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तर चहा उकळलाय आणि मस्त प्यायला घेतलाय. या तुम्ही पण चहा प्यायला.